साहेबांचा कोणी जर छळ आणि त्रास दिला असेल ना तर उद्धव ठाकरेंनी दिला, कोणी दिलं नाही, त्यांना छळ केला नाही. दोनदा पळून गेला होता हो, हॉलिडेमध्ये राहायला बायका मुलांना घेऊन अंधेरीला ना हॉलिडे, तिथे राह. साहेब माफ करा, तुम्ही वडील आहात, अर्धा तास माफ करा बरं बोलल्यानंतर बोलले जा त्याला घेऊन ये. मग हॉलिडेमध्ये गेलो आणि बोललो उद्या सकाळी आपण वाचून जायचं. असं दोनदा बोल रे नाही म्हणून येऊन बोल नाही म्हणून. उद्धव परत जर तू माझ्या वाटेला येशील ना तर उरलं सुरलं मातोश्रीमध्ये तू जे काय केलंस ना, निवडणूक संपली तर शिवाजी पार्कला येऊन सगळं सांगून टाकेन. माझे वडील चोरले, अरे तू वडील म्हणून त्यांना प्रेम दिलं का? दिलं? कसा वागलास? एक वेळेला बावीस दिवस परदेशात गेला लंडनला, बावीस दिवस. माझी ड्युटी असायची, हा परदेशात जायचा एकटा असताना, हा पण सर राणे साहेब जरा लक्ष द्या. मी रोज साडेसातला साहेबांकडे जायचो, दोन आठ दीड दोन तास बसायचो, यायचो. ते जेवले का मी यायचो. एक दिवशी साहेब नारायण बघ पोटची मुलं आज एकवीस दिवस झाले उद्धवने नाही फोन केला मला, एकवीस दिवस कसा राहू शकतो? वडिलांचं वय, त्यांचं आजारपण, आणि एकवीस दिवस फोन.